रोहा बदलतोय त्याच पाठोपाठ ग्रामीण भाग ही बदलतोय. तटकरे साहेबांचा जो इतिहास आहे तो लोकांना फसवणार आहे,तुम्ही काळजी करू नका, त्यांनाही हिशोब देणं आहे. आमदार दळवींचं वक्तव्य. घोसाळे विभागातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. रोहा तालुक्यातील भालगाव विभागातील असंख्य कार्यकर्त्यांकडून राष्ट्रवादी पक्षाला रामराम ठोकून शिंदेच्या शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. रोहा पंचायत समिती व रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत पहिल्यांदा शिवसेनेचं काम करत धनुष्यबाणावर जास्तीत जास्त मतदान करणार असल्याचं सर्व नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं.
या ठिकाणी मनोहर गोरे आले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत.
गेल्या 5 वर्षापासून पंचायत समितीच्या निवडणुकीत विजय मिळवून दिलेला राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार श्री रामचंद्र संकपाळ यांनी एक वेळेस ही भालगाव विभागातील गोरगरीब नागरिकांची मुलाखत किंवा त्यांच्या समस्या जाणून घेतल्या नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
काहींनी तर आपल्या गावातील सर्पाच्या विषबाधामुळेच 3 व्यक्तींचा मृत्यू झाल्याचं दुःख व्यक्त केलं. सदरच्या भालगाव विभागात कार्यकर्त्यांकडून दबाव निर्माण करून धमकावत असल्याचं स्पष्ट बोललं जात असून माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी व तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्याकडे मदतीची हाक मारण्यात आली. शिंदेच्या शिवसेना पक्षाची भालगावात पहिल्यांदाच सभा आयोजित करण्यात आली. सदर सभेत पक्षप्रवेश सोहळ्यात उपस्थित असलेल्या नागरिकांच्या मनात भीतीच्या वातावरणात असल्याचं पाहायला मिळालं. माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी आपल्या भाषणातून उपस्थितांना मार्गदर्शनात म्हटले की तुम्ही घाबरून जाऊ नका, तटकरे साहेबांचा जो इतिहास आहे तो लोकांना फसवणार आहे. सध्या चर्चेत असलेले पार्थ पवार घोटाळा व सिंचन घोटाळा हा सगळाच हिशोब होणार आहे, काळजी करू नका. मी आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आता रोह्यात एंट्री मारली आहे म्हणून रोहा बरोबर ग्रामीण भाग ही नक्कीच बदलणार असल्याचं माननीय महेंद्र शेठ दळवी म्हणाले. Tej Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी शाहनवाज मुकादम, रोहा.
पक्षप्रवेश आहे की या रोहा तालुक्यामध्ये आजचा प्रवेश हा 32वा पक्षप्रवेश आहे आणि त्यामध्ये चालू झालेली घोडदौड, त्यामुळं आपण सांगितलं की रोहा बदलायला लागलाय, तर रोहा तालुका पूर्ण बदलायला लागलाय म्हणून सांगितलं की आजचा यानंतरचा होणारा बदल म्हणजे कोलाड बदलतोय अशा टायटल खाली तरी देखील त्या ठिकाणी पक्षप्रवेशाची सुरुवात केलेली आहे.
त्या काळाची गरज आहे. कित्येक वर्ष पिढ्या दर पिढ्या हा परिसर, भालगाव ग्रामपंचायतीचा परिसर असेल किंवा हा पूर्ण तालुका असेल, एकंदर दबाव तंत्रामध्ये खूप अन्याय सहन करून राहिलेला आहे आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थाने अशा पद्धतीचे प्रवेश हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. आज खरं तर मंडपामध्ये सगळे दिग्गज मान्यवर आहेत, तर काही लोकांची जागा या मंचावरती आहे, तर मंच छोटा असल्यामुळे काही लोकांना खाली बसावं लागतं. पण यांनी देखील प्रवास जवळून बघितला. ज्येष्ठ काही मंडळी आहेत, या तुटकरे तटकरे कुटुंबियांचा राजकीय दबावाचा प्रवास आपण सर बघितला आणि म्हणून आम्ही रोह्यामध्ये एंट्री मारली आहे. नक्की रोहा बदलून टाकू, तुम्ही काळजी करायची गरज नाही.
लोक आशावादी आहेत, जरी या ठिकाणी आली नाही तरी लोक मतदानाचं योगदान नक्की देणार ही माझी खात्री 100% आहे. कारण पिढी दर पिढी गेले 40 वर्ष आपली फसवणूक झाली. आज बघितलं हा पक्षप्रवेश सोहळा खूप आनंददायी होता, पण त्यांची नेहमीची जी पद्धत आहे, ताई येणार, भाई येणार, साहेबांचे काही चेले चपाटे येणार, ते गावासमोर गाडी उभी करणार, जाऊ नका, साहेबांचा आदेश आहे. आता साहेबांचा आदेश कोण मानत नाही आहे, साहेबांना फाट्यावर म्हणून लोक आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे, आम्ही त्याच धाटणीचे आहोत आणि शेवटी सुरुवात अलिबागहून होते, त्यामुळे अलिबागचा मी असल्यामुळे माझा एक वेगळा स्वभाव आहे. आता आमच्या शिंगाडेंनी सांगितलं, एक धनगर समाजाचं उभं नेतृत्व आहे आणि खऱ्या अर्थाने आज मनोहरचा पण प्रवेश आहे. ही तरुण पिढी पण आता खऱ्या अर्थाने वेगळ्या माध्यमातून आपल्याकडे येते, त्याचं सार्थ आगमन निश्चित आहे. शिंगाडेंनी कामास्वरूपात सांगितलं, मदतीचा हात देणं हे माझं कामच आहे. म्हणजे बऱ्या वाईट प्रसंगामध्ये आपण लोकांकडे धावून गेलं पाहिजे, ही जी भूमिका आहे एक कार्यकर्ता म्हणून ते जोपासण्याचं काम केलं आणि म्हणून एकास एक अशा अनेक कार्यकर्ते नेते आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला. आज एक नंबरचा पक्ष आपला आहे. जरी किती काय बोललं तरी जिल्ह्याची राजकीय परिस्थिती, 3 भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, 3 शिवसेनेचे आहेत, एकच राष्ट्रवादीचा आहे. पण सुद्धा आपल्याला सगळा पराक्रम माहिती आहे. आता आपण टीव्ही समोर बसलो, मागच्या 3-4 दिवसाच्या बातम्या बघितल्या तर सगळेच घोटाळे घोटाळे आहेत. म्हणजे हे जे उभे राहतात राजकीय दृष्ट्या आपली मतं घेऊन आणि पदास्वरूपात मग पाठच्या दरवाजाने जेव्हा येतात तेव्हा फक्त स्वार्थ आणि स्वार्थ त्यांना कळतो. आपण बघितलं की अजितदादाचा चिरंजीव पार्थ पवारने काय केलं, शासनाची किती कोटीची जागा आज हडपण्याचा प्रयत्न केला, तटकरे साहेबांचा 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा, त्यांची किती जागा या घोसाळ्या मतदारसंघात आहे, किती रोह्यामध्ये आहे, हे सगळे हिसाब होणार आहे. तुम्ही काय काळजी करायची गरज नाही आहे. कोलाडच्या आजच्या या जाहीर सभेमध्ये त्यांच्याच घरासमोर सभा आहे आणि मग त्यांनाच मी प्रश्न विचारणार आहे की बाबा हे जे सगळं चाललंय, आता टीव्ही मीडिया समोर येऊन आपण सगळ्याच खोटे गोष्ट सांगता, म्हणजे एक बाप मुलासाठी किती खोटं बोलतो त्याचं जिवंत उदाहरण अजितदादांनी परत दाखवलं. या गोष्टी मला माहित नाही, आता मुलं सज्ञान झालीत त्यामुळे मुलं आम्हाला सांगत नाही आहेत. आता हेही महाशय सांगतात की आमचे मुलगा सज्ञान झाला, ऐकत नाही आहे, पण त्याच्या नावावर किती कोटीच्या जागा आहेत, त्या कोणाच्या पैशाच्या आहेत, किती घोटाळे केलेत, हा हिसाब आज रोह्यामध्ये होणार आहे. आणि रोहा बदलतोय, निश्चित बदलतोय, काळजी करायची गरज नाही आहे. मनोजजींचं काम असेल, उदयजींचं काम असेल, आमच्या गिरी साहेबांचं काम असेल, आमच्या ताईंचं काम असेल, खूप छान पद्धतीने बसलेल्या लोकांचं काम हे खऱ्या अर्थाने गावातल्या घराघरात पोहोचवण्याचं काम त्यांनी बिचाऱ्यांनी केलंय. अपार कष्ट केले, मला माहिती आहे. माझ्या पलीकडच्या भागामध्ये ताईने सांगितल्याप्रमाणे जेव्हा मी एंट्री मारली तर 2-4 लोक माझ्याबरोबर होती. म्हणजे खरं ताईंचे पहिले मिस्टर मला भेटले आणि तिथून आम्ही सुरुवात केली.
आज ती माझी बहीण आहे, पण अशा पद्धतीने सुरुवात करता करता मिनमिनी या ठिकाणी सगळेच आहेत, आमचा भाऊ आहे इथे, सगळ्यांनी हळूहळू एकत्र आलो आणि खऱ्या अर्थाने बलाढ्य शक्ती म्हणजे आपण बघितलं की शेका पक्षाला कधीही कोण हरू शकत नाही असा जो त्यांचा इगो होता. तर आज आपण बघितलं की शेका पक्षाचे 4 दरवाजे पडलेत एका घराला, कोण कुठल्या दरवाजात बाहेर पडते हेच कळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. राष्ट्रवादीची पण तशीच परिस्थिती आहे, तुम्ही काळजी करू नका. त्यांचे पण दिवस भरत आलेत, तर आता 100ही भरली आहे. कारण पूर्वी ह्या भागामध्ये यायचं असेल तर त्यांची परवानगी घ्यायला लागते, एक वेळ येईल की त्यांना आपली परवानगी घ्यायला लागेल. ही वस्तू सत्य आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. कारण पिढी दर पिढी फुकट घालण्याचं काम या लोकांनी केलंय. म्हणून शहराच्या पहिल्या निवडणुका मला आशावादी आहे की शहराची जनता या निवडणुकीमध्ये फेरबदल तर नक्कीच करणार, पण ग्रामीण भागामध्ये एकंदर जी आता परिस्थिती बघितली की माझ्या कामस्वरूपात खऱ्या अर्थाने हा थोडासा भाग वंचित नक्की आहे, कारण इथे त्याच पद्धतीने कामं झाली नाही आहेत. कारण त्याचा एक स्वभाव आहे. मी नेहमी आमच्या प्रमुख पदाधिकारी सांगतो की तटकरे साहेब नेहमी एक वाक्य बोलतात की आमदार विकास केला की लोक आपल्याबरोबर राहत नाही आहेत. माझं उलटं गणित आहे, विकास केला की लोक आपल्याबरोबर राहतात, लोकांना अज्ञानी ठेवण्याचं ते काम करतात. आणि मग आजची कोलवाडची सभा ही खऱ्या अर्थाने एक हिसाब घेण्याची सभा आहे. आणि मग अधिक काय बोलणार नाही, खरं तर मनोहर त्याच्या सगळ्या सहकार्याने आज मोठ्या विश्वासाने आज शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही, तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे. आम्ही सर्वसामान्यातली माणसं आहोत, आम्ही शून्यातला इथं प्रवास केला आहे. कदाचित तटकरे साहेबांचा जो प्रवास आहे तो आतापर्यंत एकामेकाला फसवण्यामध्येच गेलेला आहे. कारण कुठल्या तरी घराण्यामध्ये अंकोले साहेबांपासून जर इतिहास बघितला तर आतापर्यंत घराण्याने घराणे फसवत आलेले आहे. आता सगळ्यांनी ठरवलं की त्यांना फसवलं पाहिजे, दुसरं पर्याय नाही आहे. गरीब जनता आहे, इथं माझा धनगर समाज आहे, कुणबी समाज आहे, मराठा समाज आहे, हे सगळे समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये निश्चित करणार आहोत. आज बघितलं की मध्यंतरी शिंगाडेच्या माध्यमातून आपण धनगर समाजाचा एकत्र मेळावा घेतला. मी आशावादी आहे की त्यांनी दिलेले सगळे कामं स्वरूपात मी निश्चित लोकांपर्यंत पोहोचणार, विकास कामं करणार, हा आमचा ध्यास निश्चित आहे. आणि म्हणून मगाशी एक वाक्य सांगितलं की इथले नेते सांगतात की विकास केला की जनता आमच्या पाठी राहणार नाही आहे. माझं उलट आहे, मी मुरुडला विकास केला म्हणून किती हजार मताने मी निवडून आलो. आपण बघितलं तसं रोहा खऱ्या अर्थाने मी दत्तक घेण्यासाठी आलोय. एक अलिबागचं साम्राज्य संपवलंय, रोह्याचं साम्राज्य स्वीकारण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी मी असेल, भरतशेठ असेल, महेंद्र थोरवे असतील, आमचे सगळे पक्षाचे पदाधिकारी असतील, अतिशय मेहनतीने तन्मयतेने काम करताना बघतो. आम्ही बघितलं श्रीवर्धनचे आज नेते आले, श्रीवर्धनमध्ये पण आज गुळवेल बदल होतोय, कोणाची मक्तेदारी अजिबात नाही आहे, तुम्ही काळजी करू नका.
सहज आपण बाहेर पडतो, लोक आपल्याबरोबर येतील. विशेषतः तरुणाईला बदलण्यासाठी ही संधी आहे, कारण इतिहास शेवटी राजकारणामध्ये तरुणाई घडवते. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये संपूर्ण जबाबदारी माझ्या तरुणाईने हातात घेतली पाहिजे. ज्येष्ठांना सन्मान जरूर द्या, पण माझ्या तरुणाईने संपूर्ण गावाच्या जी काही हे असेल ते हातात घ्या आणि खऱ्या अर्थाने हा बदल घडवून आणा. येणारा काळ आपल्यासाठी अतिशय सुंदर आहे. आणि मग आजची छोटेखानी जरी सभा असली तरी दिशादर्शक आहे, ऐतिहासिक आहे, याच्यातनं नक्की काहीतरी घडेल असा माझा विश्वास निश्चित आहे. ग्रामीण भागाचं खातं त्यांच्याकडे असल्यामुळे खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातले रस्ते असतील, विविध कामं असतील, त्यांच्या माध्यमातून आपण नक्की करू. पण खऱ्या अर्थाने आतापर्यंत तुम्ही आम्हाला बोलवत नाही आहे, आता बोलवत जा. छोट्या छोट्या कामात बोलवलं, एक 2-4 फेऱ्या झाल्या की तुम्हाला अंदाज येईल की आम्ही पण काय धाटणीचे लोक आहोत ते. त्यामुळे काळजी करू नका. आणि आमचे सगळे नेते या ठिकाणी आहेत, नेत्यांना देखील सांगतो की निवडणूक अति जलदगतीने आहे. आपसातले मतभेद सगळे बाजूला ठेवून पक्षाचा आदेश मानून सगळ्यांनी एकत्र या. कोणी कुरघोडीचं राजकारण करू नका. शेवटी पक्ष मोठा तर आपण मोठे, त्यामुळे ही खास करून आपण पुढे जाऊया. आज राष्ट्रवादीचा उतरता आलेख आपण बघायला बघतोय, त्यामुळे आजच्या कोलाडच्या सभेमध्ये जे काय चित्र उभं राहील ते महाराष्ट्र नक्की स्वीकारेल. कारण खऱ्या अर्थाने जे चित्र उभं राहिलंय उद्या राष्ट्रवादीमध्ये कोणी जाणार नाही, उलट राष्ट्रवादी बहुतांश लोक बाहेर पडतील आजच्या सभेनंतर, हा विश्वास माझा निश्चित आहे. खरं तर म्हणून तुझे विशेष आभार आहेत. तुझं जे काम आहे ते सोपवलेलं मी नक्की काम करणार. सरपंचाची तुझी एकंदर संवाद मी बघितला, ऐकला, तू त्याला काय प्रश्न विचारले, त्याने तुला काय उत्तर दिलं, खरं मतितार्थ मी बघितलं सगळ्या त्यातला. ही नेहमीची त्यांची खेळी आहे. कुठलाही सरपंच असला तरी शेवटी तो तिकडनं आदेश चालतो, त्यांच्या खोट्या सह्या मारणार, सगळं करणार, आणि म्हणून आपल्याला दक्ष राहायचं आहे. हा तर बदल होणार आहे, तू काळजी करू नको. आणि मग येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेऊन खऱ्या अर्थाने मनोजजींच्या उद्देशा आमच्या नेत्यांच्या पाठी उभे राहा. येणारा काळ आपल्यासाठी अतिशय सुंदर आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि अतिशय सुंदर असं ऐतिहासिक सभेचं नियोजन केल्याबद्दल मान्यवरांसहित सगळे पदांसहित आपले सगळ्यांचे बरोबर आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.